मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या, चला आता अभ्यासाला लागूया. वर्ग चौथा, मराठी पाठ्यपुस्तक सप्तरंग, याच्यातली देशभक्ती शिकवणारी पहिली कविता ही आपण आज पाहूया. वि म कुलकर्णी यांनी लिहिलेली आहे. झेंडा अमुचा. झेंडा म्हणजे निशाण आणि अमुचा म्हणजे या अमुचा या शब्दामध्ये इतकी व्यापकता आहे की या भारत मातेच्या ठिकाणी राहणारा प्रत्येक जीव, या प्रत्येक जीवाचा समावेश इतका या अमुचा या शब्दामध्ये केलेला आहे. काय म्हणतात कवयित्री? झेंडा अमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. आमच्या देशाचं जे तिरंगी निशाण आहे ते निशाण हे आमच्यासाठी प्रिय आहे आणि ते सदा कदा उंच शिखरावर फडकत राहो. सगळ्याच बाबतीत, संस्कृतीच्या बाबतीत, संस्काराच्या बाबतीत आमचा भारत देश हा नेहमी जगाला मार्गदर्शन करणारा ठरो आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. अशा या कवितेतून आपल्याला असा संदेश दिलेला आहे. म्हणून आम्ही काय केलं पाहिजे? मग आम्ही आम्हाला त्याचा अभिमान असल्यामुळे आम्ही त्याला अभिमानाने प्रणाम करतो. लढले गांधी याच्याकरता, टिळक नेहरू लढली जनता, समर धुरंधर वीर खरोखर अर्पुनी गेले प्राण. कोण कोण लढलं? तर प्रामुख्याने गांधीजी, टिळक, लोकमान्य टिळक सगळ्यांना माहीत आहे. स्वराज्य हा हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तुम्ही मिळवणारच असं म्हणणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि सगळी जनता. कारण जोपर्यंत सगळ्या सामान्य जनतेला हे कळलं नाही की आपल्यावर ब्रिटिशांची हुकूमत आहे, आपण गुलामगिरीत आहे आणि त्या गुलामगिरीच्या बेड्या आपण झुगारल्या पाहिजे. तर या समाज सुधारकांनी या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला सामान्य जनतेला समजून सांगितल्या आणि सामान्य जनता ही त्या लढ्यामध्ये उतरली, त्यावेळेला देशाला खऱ्या अर्थाने स्वा स्वातंत्र्य मिळालं. समर धुरंधर, समर म्हणजे युद्ध, धुरंधर म्हणजे जे वीर आहेत ते, समर म्हणजे लढाई करण्यासाठी, युद्धभूमीवर लढाई करण्याचं कौशल ज्यांच्याकडे आहे, कसब ज्यांच्याकडे आहे, असे ते वीर. त्यांनी काय केलं हो? त्यांनी आपले प्राण तळहातावर घेऊन देशासाठी अर्पण केले. माझा देश स्वतंत्र झाला पाहिजे, माझ्या देशात असणारे माझे बांधव हे यांना त्रास होता कामा नये, यासाठी त्यांनी त्यांच्या प्राणाची सुद्धा पर्वा केली नाही. भारत माता आमची माता. भारत एकमेव जगाच्या ठिकाणी असा देश आहे की ज्या भारताला आपण सगळेजण माता म्हणून संबोधतो. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जयगीता, आणि तिचा जय जयकार करणारं गीत आम्ही सदानकदा गात असतो. भारत माता की जय रोज आम्ही म्हणत असतो. हिमालयाच्या उंच शिरावर फडकत राही निशान. आणि जसं भारतामध्ये सर्वात उंच असं काही असेल तर ते हिमालयाचं शिखर आहे. त्या शिखराने भारताला एक उंच पदावर नेलेलं आहे, ती आपली ओळख आहे. आणि त्या हिमालयाच्या उच्च शिखरावर असणारा आपला भारताचा ध्वज, आमच्या भारताचं निशाण, हे यशाची यशोगाथा दाखवणारं ते फडक फडकताय आणि सगळ्या जगाला सांगताय की बाबा आम्ही संस्कार आणि आम्ही मार्गदर्शक म्हणून आम्ही सदा उच्च ठिकाणी आहोत. गगनावरी आणि सागर तीरी सळसळ करीती लाटा लहरी. गगनावरी म्हणजे आकाशामध्ये आणि सागर तीरी म्हणजे सागराच्या तीरावर सळसळ करीती लाटा लहरी. सळसळ करत वाराही येतो, वाऱ्याच्या लहरी पण येतात आणि सळसळ सळसळ करत लाटा सुद्धा सागरावरच्या उसळतात. म्हणून कवीने इथे छान हे केलेलं आहे, गगनावरती गगनावरी आणि सागर तीरी सळसळ करीती लाटा लहरी, जय भारत जय जय भारत जय गाता ती जय गान. मग आम्ही कोणतं गान गातोय तर जय भारत जय जय भारत. त्या भारत मातेचा आम्ही गौरव, त्या भारत मातेचा गौरव करत असताना आम्ही भारत माता की जय, भारत माता की जय असं तिचं जयगान करतोय. पण गगनावर सुद्धा वारं वाहत असताना ते सळसळ करत जसं वारं वाहतं ते यशाचंच वारं आहे आणि तेच जणू ते वारं सुद्धा वाहत वाहत सांगताय की भारत माता की जय. आणि सागरावरच्या त्या लाटा सुद्धा वाह त्या लाटा उसळताना तेच सांगतात आहे की भारत माता की जय. असा आमचा भारत देश हा सगळ्या जगामध्ये महान आहे आणि आशिया खंड हा आधीपासूनच सगळ्या देशाला मार्गदर्शक ठरणार आहे आणि तो आताही सुद्धा पुढे एकविसाव्या शतकामध्ये तो सुद्धा आता महासत्ता होण्याच्या वाटेवर असताना तो देशाला मार्गदर्शक, जगाला मार्गदर्शक ठरणारा ठरणार आहे. आणि म्हणून आपण आपल्या देशाचा अभिमान बाळगला पाहिजे, आपल्या देशावर आपल्याला गर्व असला पाहिजे.